पहिला सेमी सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व काशी आणि बाघी याच जोडानं दहिवडीकरांचं मैदान गाजवलं होतं आणि या ही मैदानात हा घरचा साज फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन रूप सावळे बाबा खांडे ड्रायव्हर यांचा घरचा साज या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. साज तिकडचा फक्त युती केली सर्वांनी. बाबा खंडे मित्र समूह सगळेजण एकवटलेत आणि हे एकीचं प्रतीक फक्त मागं रवीला तेवढा मोकळा ठेवलाय, बाकी सगळे घेऊन वर आलेत.
वळा.